Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील औस गावातील ग्रामस्थ हे माकडाच्या दहशतीने चांगलेच वैतागले आहेत. आतापर्यंत सात ते आठ जणाला या माकडाने हाताला, कानाला आदी ठिकाणी चावा घेतलाय. तर औस गावातील ग्रामस्थांनी तक्रार करून देखील वन विभागातील अधिकाऱ्यांनी दखल घेतली नाही, असा आरोप येथील ग्रामस्थांनी केलाय.
मी मौजे औज मंद्रुप येथील रहिवासी आहे. माझं नाव संजय दशरथ वसव आहे. मी घरामध्ये झोपलो असता माकड घरात आलं आणि माझ्या हाताचा चावा घेतला. ह्या पद्धतीने आमच्या गावात कमीत कमी आठ ते नऊ लोकांना ह्या पद्धतीचा चावा घेतलेला आहे. याच्यापेक्षा भयानक परिस्थिती आहे. येऊन बघा तुम्ही साहेब, तेव्हा तुम्हाला कळेल. वेळोवेळी आम्ही त्याच्यानंतर सावंत साहेबाला फोन लावला, वन अधिकाऱ्याला फोन लावला, आले, बघितलं आणि गेले. स्टेटमेंट लिहून घेऊन जातात, येतात, परत येतो परत येतो म्हणून सांगतायत. या हलगर्जीपणामुळं आम्हाला झोप येत नाहीये रात्री. सर सर्वजण गावचे लोक घाबरलेले आहेत. गल्लीत प्रत्येक मुलगा, मुलापासून आई, बहीण सगळे घाबरलेले आहेत. सर्व भयानक स्थिती आहे इथं. सगळे भिवून घराच्या बाहेर कुणी निघत नाहीये. मुलं सुद्धा शाळेत जायला घाबरतायत. प्रत्येकाला या गोष्टीसाठी पाच ते सहा हजार रुपये खर्च आलेला आहे. आम्हाला काय भर नुकसान भरपाई शासन देत नाही, काही मदत नाही शासनाची आमच्याकडे. आम्ही गरीब लोक आहेत साहेब, कसं करायचं बघा, विचार करा तुम्हीच.
ही तुम्हाला नम्र विनंती.
याची लवकरात लवकर दखल घ्यावी अशी मी तुम्हाला विनंती करतो.
हा माकड लाडीगोडी लावत लोकांच्या जवळ येतो आणि चावा घेऊन पळून जातो. हा प्रकार मोबाईलमध्ये देखील कैद झालाय.
ಕಡಿ ಚುಮ್ಮ ಕೊಡ್ತಾತದ ಗಮ್ ಕುಂದ್ರ ಗಮ್. ಏ ಏ ಓಡಿಲಿ ಏ ಕಡಿತು.